मोडनिंबमधील नळ आणि पाणी पुरवठा योजनेचे काम तातडीने सुरू करण्यासाठी ग्रामदैवत श्री वेताळ परिवाराने मोडनिंब ग्रामपंचायत समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, केंद्र शासन, महाराष्ट्र राज्य व लोकवर्गणी सहभागातून मोडनिंबसाठी जलजीवन मिशन हर घर जल मोडनिंब नळ पाणी पुरवठा योजना दिनांक 26 डिसेंबर 2022 रोजी मंजूर करण्यात आली होती आणि दिनांक 31 जानेवारी 2023 रोजी या योजनेचा कार्यारंभ करून दिनांक 30 जानेवारी 2025 रोजीपर्यंत मोडनिंबच्या प्रत्येक घरी नळाद्वारे पाणी पुरवठा करण्याचे नियोजन जाहीर करण्यात आले होते. मात्र हे मोडनिंबकरांसाठी फक्त स्वप्नच राहिलं. हे स्वप्न पूर्ण होत नसल्याने जनतेमध्ये नाराजी व असंतोष निर्माण झाला आहे. सदरचे काम पूर्ण करण्यात असलेल्या अडचणी सोडवण्यासाठी मोडनिंब ग्रामदैवत वेताळ परिवार यांनी तसेच माढा तालुक्याचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्या समक्ष झालेल्या बैठकीत चर्चा करून सदरचे काम तातडीने सुरू करण्यासाठी सांगितलं होतं. त्यावेळी संबंधित अधिकारी व ठेकेदार यांनी होकार दिला होता, परंतु अद्यापही काम सुरू करण्यात आलेलं नाही. याचा अर्थ संबंधित अधिकाऱ्यांनाच काम सुरू होऊ नये असं वाटते का? हा प्रश्न मोडनिंबच्या जनतेच्या मनात निर्माण झाला आहे. ही योजना तातडीने सुरू करण्यासाठी ग्रामदैवत श्री वेताळ परिवाराने मोडनिंब ग्रामपंचायत समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केले आहे.